आज आपल्या इथं नांदेड येथे आपण एक पत्रकार परिषद घेत आहोत. दिनांक चौदा, मंगळवार दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला नांदेड येथे आपल्या हे होणार आहे आणि या कार्यक्रमाच्या संदर्भात आपण आज प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत. तरी सर्व पत्रकार मंडळीचे मी वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
रामकृष्ण हरी. वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र नांदेड, महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांच्या संकल्पनेतून आपल्या मराठवाड्यामध्ये पाण्याच्या दुष्काळीमध्ये खूप अतोनात दुष्काळ झालेला आहे आणि या दुष्काळामुळं सर्व शेतकरी, वारकरी बंधू भगिनी सर्व असणारे त्या ठिकाणी आत्महत्या करत आहेत. ही आत्महत्या रोखण्यासाठी आम्ही चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी एक या वारकऱ्यांनी आत्महत्या न केली पाहिजे यासाठी आम्ही संमेलन कलेक्टर ऑफिस समोर या ठिकाणी घेणार आहोत. आम्ही निवेदन पूर्ण कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे, डेप्युटी कलेक्टरला दिलेलं आहे, वजिराबाद पोलीस स्टेशनला दिलेलं आहे आणि मान्यवरांना सुद्धा या ठिकाणी बोलवणार आहोत. आणि या संस्थेचे आमचे अध्यक्ष काकाजी यांच्या आज्ञेमुळं या ठिकाणी प्रमुख पाहुणे येणार आहेत. आमच्या वारकरी साहित्य परिषदेचे सचिव डॉक्टर सदानंद मोरे साहेब हे सुद्धा येणार आहेत आणि पूर्ण आपल्या महाराष्ट्रातील आठ तालुक्यामध्ये ही बैठक असणारी चालू आहे आणि आज चौदा तारखेची बैठक म्हणजे आपल्या नांदेड येथे काकाजीच्या इच्छेनुसार या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या बैठकीसाठी सर्व पत्रकार बंधू आणि सर्व वारकरी साहित्यमध्ये मंडळातील सर्व सदस्य, वारकरी बंधू आणि भगिनी सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे अशी आपणाला मी धनंजय माधवराव जाधव, नांदेड जिल्हा अध्यक्ष, महानगरपालिका यांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया या सर्व जिल्ह्यातील प्रतिनिधींचं नांदेड जिल्हा वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं सर्वप्रथम आम्ही स्वागत करतो. मराठवाड्यातील खचलेल्या शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी महाराष्ट्र राज्य वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी काढून शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी नांदेड येथे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी काढण्यात येणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना धीर देता येईल. आम्ही सर्व लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींना सुद्धा आमंत्रित केलेलं आहे. जिल्हाधिकारी साहेब जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आदरणीय जिल्हा अधीक्षक, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना सुद्धा आमंत्रित केलेलं आहे. या अधिकाऱ्यांना सुद्धा समजावं की शेतकऱ्यांच्या काय हाल अपेष्टा आहे, त्या हाल अपेष्टा शासन दूर करू शकत नसाल तर वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून त्यांना धीर देण्यासाठी, ज्ञानोबा तुकोबांचा विचार रुजविण्यासाठी मराठवाड्या मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम आहे, म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा चौदा ऑक्टोबर रोजी हा कार्यक्रम होणार आहे. आपल्या सर्व प्रतिनिधींना विनंती करण्यासाठी आज आम्ही आपल्या सर्वांना बोलावलेला आहे. अतिशय महत्त्वाचा विषय असून या गंभीर विषयासाठी आपण सर्वांनी चौदा तारखेला यावं अशी विनंती करण्यासाठी आज आम्ही आपल्या सर्वांसमोर आहोत. आपणा सर्वांना विनंती राहणार आहे की आपण चौदा तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होणाऱ्या ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडीसाठी वारकरी साहित्य परिषदेच्या महत्त्वाच्या कामासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
रामकृष्ण. आज वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य संस्थापक विठ्ठल पाटील काकाजी यांच्या प्रेरणेमधून हा आज एक आम्ही आगळा आणि वेगळा उपक्रम आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही राबवत आहोत. आजची परिस्थिती आपण जर पाहिली तर आपण पाहत आहोत या काळामध्ये किती निसर्गाने शेतकऱ्यावर अन्याय केला आणि या अन्यायामुळं शेतकरी आज हातबंद झालेला आहे. आणि हातभान झालेल्या शेतकऱ्याला धैर्य देण्याचं काम, धीर देण्याचं काम हे आम्ही वारकरी साहित्य परिषद आम्ही करत आहोत. संतांचे विचार, साधूचे विचार आम्ही त्यांच्यापर्यंत देऊ. बाबा अरे आत्महत्या करून तुझं कुटुंब उघड्यावर पाडू नको, हे धैर्य धर, आपण संतांच्या भूमीमधले माणसं आहोत असा आम्ही एक पैजेचा इडा उचललेला आहे वारकरी साहित्य परिषदेने. आणि म्हणून आम्ही सांगतो की बाबा सर्वांनी सावध व्हा, आत्महत्या टाळा. आत्महत्या ही आपला माणसाचं कर्तव्य नाही आणि माणसानं आत्महत्या कधी करू नये, हे दोष आहे, पाप आहे. आणि म्हणून याच्यामध्ये धैर्य देण्याचं काम आम्ही वारकरी साहित्य परिषद करत आहोत. आणि म्हणून येत्या दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी आपण या ठिकाणी आधार दिंडी एक कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे काकाच्या आज्ञेप्रमाणे प्रेरणेतून, आणि ते कलेक्टर ऑफिस या या ठिकाणी हा कार्यक्रम होईल. आणि म्हणून सर्व तमाम या ठिकाणी सर्व माझ्या वारकरी बांधवांना, शेतकरी बांधवांना माझी एक विनंती आहे की आवर्जून या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. आणि म्हणून या संतांच्या विचारांना आपल्याला धैर्यवान बनायचं आहे आणि आपल्याला आपल्या कुटुंबाला आधार द्यायचा आहे. कारण आपल्या पाठीमागं आम्ही आहोत, आम्ही वारकरी आहोत, संत आहे, संतांचे विचार आहेत. आणि म्हणून येत्या चौदा तारखेला आपण सर्वांनी उपस्थित राहो. या ठिकाणी आपले पत्रकार परिषदेमध्ये या ठिकाणी सर्वच माझ्या पत्रकार बंधूंचं या ठिकाणी स्वागत आहे. आणि म्हणून हे पत्रकार परिषद आम्ही याच्यासाठीच घेतो की सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाला आवर्जून जास्तीत जास्त मंडळी यावं, एवढं बोलून मी या ठिकाणी माझे बोलणं थांबवतो. रामकृष्ण हरी.